जळगाव तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय, जिथे एका अल्पवयीन मुलीशी दोनदा बळजबरीनं लग्न लावून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवण्यात आले. या गंभीर घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात बलात्कार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत 9 संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती आरोपींना होती. असे असतानाही त्यांनी संगनमत करून तिचं लग्न दोन वेगवेगळ्या व्यक्तींशी दोन वेळा लावले. विशेष म्हणजे या दोन्ही लग्नांना मुलाची आई आणि भाऊ यांच्यासह इतरही संशयित आरोपी उपस्थित होते. लग्नानंतर दोन आरोपींनी पीडित अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, तर काहींनी तसा प्रयत्न केला. या गंभीर तक्रारीची दखल घेत नशिराबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक AC Manore यांनी तातडीनं गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय कोळी करत आहेत. या घटनेमुळे समाजात संतापाची लाट उसळली असून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी होतीये.